હું સુરજા આંગરેનો માદરચો તલા ખોળ રે કાલ માદરચો આને ધક્કમ અમે લઈ લે તે કાઢના

हारेख तो है ना कोई ना हमारी धन्यवाद वो साहब सब आइए आइए या साहब बिल्कुल बिल्कुल ठीक है सर ਇਹ ਦੋ ਮਿੰਟਸ ਆਏ ਸਰ कार्यकर्ता तुमचाशी आहे का पुढे पुढे मग हे सगळं चालू आहे आरोप प्रत्यारोप आणि शिगा तुमच्याशी व्यवस्थितपणे मी आता पवनकुळे साहेबांनी बोलवलंय तर त्यांना भेटतो आणि मग तुमच्या सविस्तर बोलतो तुमच्याबरोबर तो कार्यकर्ता फोटो मध्ये दिसतो आहे ना माझा दुकान हो साहेब d o k t सचिव मला सांगतो सोडतो मी जोन मिंटा, जोन मिंटा, जोन दोन मिनिट दोन मिनिटं जवळ ज्यांनी मार खाल्लाय त्याला मारताना आंबेडकरांचा काय लावलंय मार्ग खायचं आहे न आणि याला घेऊन जाणार तुम्ही पोलीस स्टेशनला आणि परत बाकी जे होते ते पळून गेले तुम्ही रिव्हरला गाडी तुमची गाडी हाडू देणार नाही मी व्हिडिओ मध्ये दोन जण दिसतात मारताना तुम्ही एकाला घेऊन जाताय पाच पाच जण मारतात पाच पाच जण मारून पण तुम्ही गेले जे इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो ते दे चालतं तुम्हाला पहिले तर इन्स्पेक्टरला सस्पेंड करा चव्हाणला आंदोलनामध्ये पाहायला ते या ठिकाणी मिळतात नहीं चलेगी राधाशा <recessed isolation> नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी सरकार हमसे डरती है Extreme... पुलिस को आगे करती है सरकार हमसे डरती हम है पुलिस को आगे करती है सरकार हमसे डरती है पुलिस को आगे करती है नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं

चलेगी <no liebe> पाहिजे अरे मग आरोपीला तंबाखू खायला देत होते पोलीस तंबाखू त्या मग आरोपीला तुम्ही पाठीशी घालताय आणि आम्हाला पकडताय हो मुंडे साहेब होय मुंडे साहेब मकोकाचे आरोपी सोडून दिले ते विधान भवनात घेऊन मारतात आणि जो मार खातो त्याला तुम्ही घेऊन चालले

तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका